नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 डिसेंबर 2024 सोमवार. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,600 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1970 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,775 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,465 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,155 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 123 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर 17,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 452 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,605 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,155 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,705 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.